नमस्कार नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, समोर होतं जरंडेश्वर महाराजांचं दर्शन आणि दुसरं वातावरण आहे. संध्याकाळचे सहा साडेसहा वाजलेत आणि आजचा दिवस थोडा सॅडच गेला, कारण माझी मैत्रीण आशा आहे ना, तिचे वडील आपले दादा गेले आज पहाटे, आजारीच होते, त्यामुळं आजचा दिवस दुःखातच गेला. तर आम्हा सर्व पिसे कुटुंबियाकडून त्यांना श्रद्धांजली आम्ही वाहतो. वडिलांसारखेच होते मला. आणि व्हिडिओला सुरुवात करते. हे बघा, इकडं माल आता मी आली आता सगळं आवरून. एवढा माल राहिलाय, थोडासा झाकून ठेवलाय, निवड केली मालाची. हे बघा, आणि इथं या अशा बॅग भरलेत, वीस वीस किलोच्या एकवीस किलोच्या बॅग भरलेत. आणि ह्या बॅग आता मार्केटला जाणार आहेत. सात रुपये आठ रुपये किलोनी माल जातोय. परवा दहा पाठवल्या, आज बावीस तेवीस बॅग भरलेत. आता बॅग संपल्यात, अजून बॅग आणायच्यात. काय फळं खराब झालेली आहेत आणि याच्या खाली झाकून ठेवलाय काय माल. आणि मीडियम जो माल होता तेवढा राहिला, सहा ट्रायला माल होता, सहा ट्रायला मालातला काय झाकून ठेवलाय, काय मध्ये ओपन आहे, तर एवढाच माल राहिलाय. तर सगळा संपला माल. इथेच विक्री होते मालाची, कुठं जावं लागलं नाही काय नाही. आणि हे बघा, मुक्काम इकडंच आहे, संध्याकाळी झोपायचं पण इकडंच. आणि हे बघा, कावळ्यांची शाळा भरली, काळ्या कुत्रा पण आहे. आणि संध्याकाळी रात किडे किती, घुबडं किती आवाज, घुबडांची पिल्लं येऊन अशी शेतात बसतात रात्रीची जवळ. इथंच आम्ही झोपतो, जेवण बनवून इथंच आणतो डबा खायला, त्यामुळे मुक्काम इकडंच आहे. आणि अशा पद्धतीनं माल संपत आलाय, थोडाच माल राहिला, एक दोन दिवसात हा पण संपून जाईल. हे बघा, काटा वजन इथंच चालू आहे. आत्ताच माल काय गेला, सारखा माल जातोय, नेतात लोक, पण निवडावा लागतो, खराब झालेला बाहेर काढावा लागतो, साईज निवडावी लागते. साईज निवडली म्हणजे प लोकांना पण घ्यायला बरं पडतं की आत्ताच निवड झाली मालाची आणि असा काय माल आम्ही झाकून ठेवलाय. रात्रीचं दैवार पडतं, त्यामुळं माल झाकावा लागतो रात्रीचा. आबाळी वातावरण आणि दैवारानं खराब होतो. तर अशा पद्धतीनं काम चालू आहे कलिंगड विक्रीचं. आणि मुक्काम पण एक दोन दिवसामध्ये हालेल इथला, कारण घरी जाऊन स्वयंपाक, पाणी, धुणं, भांडी, लोट झाड सगळी कामं आवरायची, दळण कांडण आणि मग बाकीचं सगळं बघायचं. इकडं डबा घेऊन यायचा, जेवायचं, हे सगळं रोज रुटीन चालू आहे. त्यामुळे धावपळ होते. आणि हे बघा, इथं आमच्या शेतामध्ये कावळ्यांची पण शाळा भरली. इतके भरपूर कावळे इकडे येत आहेत कलिंगड खाण्यासाठी. काल बकरी आली होती. काल बकऱ्यांचा व्हिडिओ नाही काढला कारण चार्जिंग नव्हतं मोबाईलला, त्यामुळे इकडून येऊ का ह्या शेतातनं बकरी आली, एवढी झुंडच्या झुंड बकरी आली. सगळी कलिंगड जे होते खराब सराब माल झालेला तो खाऊन गेली, हरळी गवत सगळं खाऊन गेली, झाडं. तर चला मंडळी, दुसरं वातावरण आहे. आज काय पाऊस वारा नाही. काल वादळी वारा खूप आला होता कोल्हापूरला, काल पाऊस झाला, त्यामुळे वारा खूप सुटला होता सोसाट्याचा. आज काय तसं नाही, आज शांत वातावरण आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या उन्हाळ्याची. धन्यवाद.